पारंपरिक कैरीचं लोणचं आज आपण बघणार आहोत. तयार लोणचे तुम्ही बघू शकता, अगदी रंग चव खूप छान लागते. या पद्धतीने लोणचं केलं तर अजिबात खराब होणार नाही. 2 वर्ष लोणचं सहज टिकेल, लोणच्याचा रंग अजिबात बदलणार नाही. व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. 5 किलो गावरान कैरींचा इथे वापर केलेला आहे. कैऱ्या तासभर पाण्यात भिजत ठेवल्या. यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून यावरचा चीक किंवा जी घाण असेल कोरड्या कापडाने ह्या कैऱ्या पुसून घ्यायच्या, म्हणजे अजिबात यामध्ये पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही. कैरी घेताना गावरान किंवा राजापुरीच कैरी निवडायची आणि चांगली गर असलेलीच कैरी निवडायची. आता ह्या कैऱ्या आपण घरीच फोडणार आहोत. तुम्ही या कैऱ्या मार्केटमधून ही फोडून घेऊ शकता. मध्यम आकाराच्या एकसारख्या फोडी करून घ्यायच्या, जास्त मोठीही नको किंवा अगदी लहान फोडीही नको. या पद्धतीने सगळ्या कैरीच्या फोडी करून घ्यायच्या. आतला कोयीचा भाग काढून घ्यायचा आणि मग एक एक कैरीची फोड ही चांगलं स्वच्छ कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायच्या. बाजारातून जरी कैऱ्या ह्या फोडून आणल्या तरीही घरी आणल्यानंतर एक एक फोड तुम्ही या पद्धतीने कापडाने पुसून घ्या. कैऱ्या फोडताना लागलेली कोयीची जी घाण असते ती या पद्धतीने सगळी काढून घ्यायची आणि सगळ्या कैरीच्या फोडी आपण पुसून एका टोपलीत काढून घेतल्या. कैऱ्या सगळ्या पुसून झाल्या. आता एका टोपलीमध्ये या सगळ्या कैरीच्या फोडी आपण टाकून घेतल्या. यावर आता 2 चमचे हळद पावडर आणि अर्धी वाटी मीठ घालायचं आणि सगळ्या ह्या कैरीच्या फोडींना लावून घ्यायचं. घरी कैऱ्या फोडायला बरीच मेहनत लागते किंवा घरात अडकित्ता नसतो, अशा वेळेस बाजारातून अगदी 10 रुपये किलोने कैरी सहज फोडून मिळते. तुम्ही तिथूनही सहज कैऱ्या फोडून आणू शकता. आता स्वच्छ केल्यानंतर सगळीकडे असं हळद मीठ व्यवस्थित लावून घेतलं. यावर झाकण ठेवून रात्रभरासाठी ह्या कैऱ्या तशाच राहू दिल्या किंवा तुम्ही 3-4 तास सुद्धा ह्या कैऱ्या ठेवू शकता. मिठामुळे ह्या कैऱ्यांना बरंचसं पाणी सुटलं होतं. आता गाळणीवर ह्या सगळ्या कैऱ्या निथळून घेतल्या. असं केल्याने कैऱ्यांमधलं बरंचसं पाणी जे मॉइश्चर असतं तो निघून जातो आणि कैऱ्या छान कोरड्या होतात आणि लोणचंही आपलं खराब होत नाही. आता ह्या कैऱ्यांमधलं सगळं पाणी निथळून घेतलं. ह्या कैऱ्या फॅनखाली एक 4-5 तास किंवा उन्हामध्ये 1-1.5 तासासाठी वाळून घेऊ शकतो. या कैऱ्या आपण 4-5 तास फॅनखालीच वाळून घेतल्या. कैरी वाळते तोपर्यंत लोणच्याच्या मसाल्याची तयारी करायची. लोणच्याच्या मसाल्यासाठी घेतलेलं साहित्य. कैऱ्या कोरड्या होईस्तोवर लोणच्याचा मसाला बनवून घ्यायचा. 10 ग्रॅम यासाठी काळे मिरे घेतले. चमच्याने म्हणाल तर 2 टीस्पून हे काळी मिरी आहेत आणि तेवढेच 10 ग्रॅम आपण लवंग घेतले आहेत. 20 ग्रॅम मेथी दाणे किंवा अगदी वाटीने म्हणाल तर पाव वाटी. 40 ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे आणि 50 ग्रॅम धणे घेतलेले आहेत. वाटीने म्हणाल तर पाऊण वाटी बडीशेप आणि एक मोठी वाटी धणे घेतलेत.
4-5 चमचे आपल्याला हळद लागेल, एक मोठा चमचा हिंग आणि 500 ग्रॅम मीठ लागणार आहे. वाटीने म्हणाल तर 2 मोठ्या वाट्या इथे मीठ घेतलेलं आहे आणि एक मोठी वाटी आपण लाल तिखट म्हणजे ती 200 ग्रॅम आपण इथे लाल तिखट वापरलेलं आहे. तिखट आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकतो. अर्धा किलो म्हणजे बरोबर 500 ग्रॅम इथे मोहरीची डाळ वापरलेली आहे. ही बाजारात सहज मिळून जाते. 5 किलो कैरीसाठी आपल्याला 1.5 किलो शेंगदाणा तेल वापरायचं आहे. तुम्ही शेंगदाण्याऐवजी मोहरीचं किंवा अगदी दुसरं रिफाईंड तेलही वापरू शकता, पण शेंगदाण्या तेलामुळेच लोणच्याला चव छान येते. गॅसवर एक कढई गरम करून घेतली. यामध्ये हलकेसे जे काही मसाले आहेत ना ते भाजून घ्यायचे. सुरुवातीला काळी मिरी, लवंग, मध्यम ते कमी गॅसवर 1 ते 2 मिनिटासाठी मसाले भाजायचे. जास्त मसाले भाजायचे नाहीत. अगदी यामध्ये थोडाफार मॉइश्चर किंवा ओलावा असेल तो निघून जाईल इतपतच आपल्याला हे मसाले भाजायचे आहेत. यामध्येच आता मेथीदाणे हे टाकून घेतले, धणे हे आणि बडीशेप ही टाकून हे सगळे मसाले आता 1 मिनिटासाठी हलकेसे परतून घ्यायचे. भाजून झाल्यावर काढून घेऊयात आणि हलकेसे थंड होऊ देऊयात. तर त्याच कढईमध्ये मोहरीची डाळ ही अगदी 1 मिनिटासाठीच भाजून घ्यायची, तिलाही काढून घेऊयात. तुम्ही भाजण्याऐवजी जर ऊन असेल तर उन्हात ही डाळ थोड्या वेळ ठेवू शकता, 1 तासभरासाठी. मग भाजण्याची प्रोसेस नाही केली तरीही चालेल. आता त्याच कढईमध्ये 1.5 किलो इथं शेंगदाणा तेल गरम करायला ठेवलं. तेल छान धूर निघेपर्यंत कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. इकडे तेल गरम होतंय तोपर्यंत हे थंड झालेले मसाले मिक्सरमधून वाटून घ्यायचे. आता या पद्धतीने जास्त जाडही नको किंवा अगदी बारीक नाही, अशी हलकीशी भरड या मसाल्यांची करून घ्यायची. मोहरीची डाळ ही याच मिक्सरच्या भांड्यात हलकीशी वाटून घ्यायची. मोहरीची डाळ पूर्णपणे थंड झाल्यावरच मिक्सरमध्ये वाटायला घ्या. जास्त वाटायची नाही, हलकीशी भरड याची व्हायला हवी. हलकीशी डाळ वाटून घेतली की जो मसाला असतो ना तो कैरीच्या फोडींना चिकटून राहतो. तर हा मसाला एकजीव करून घेतला. इकडे तेलही आपलं छान कडकडीत गरम झालेलं आहे. हा मसाला साईडला ठेवून द्यायचा आणि तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावर हे बघा अगदी हलकासा यामधून धूर निघतोय. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे तेल हलकंसं थंड होऊ द्यायचं, म्हणजे कोमट होऊ द्यायचं. अगदी जास्त थंडही नाही किंवा अगदी गरमही नको असं तेल ठेवायचं. आता हे बघा कैऱ्याही हलक्याशा कोरड्या झालेल्या आहेत, यातला ओलसरपणा कमी झालेला आहे. कैऱ्याही एका भांड्यात भरून घेतल्या आहे. आता तेल हे इकडे कोमट झालेलं आहे. जास्त गरम तेलात मसाले टाकले ना नंतर लोणच्याचा रंग बदलतो, तो लोणचं आपलं काळं पडतं. म्हणून कोमट तेल होऊ दिलं की यामध्ये घालायचे हिंग, सुरुवातीला हिंग घालायचा. एक मोठा चमचा हिंग घातलाय. हिंगामुळे लोणच्याला स्वाद खूप छान येतो. तर हे मिक्स केल्यानंतर यामध्ये जी भरड करून घेतली आपण मोहरीची डाळ आणि मसाल्यांची, ती घालायची आणि तेही तेलात एकजीव करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता अगदी तेल गरमही नाही किंवा अगदी थंडही नाही, असं कोमटच तेल आपण ठेवलेलं आहे. आता हे मिक्स करायचं आणि यामध्येच लाल तिखट घालायचं. इथे मीडियम तिखट असं हे लाल तिखट आहे, त्यामुळे मी 200 ग्रॅम तिखटचा इथे वापर केला आहे आणि 500 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. परत चांगलं एकजीव करून घ्यायचं. तेलामध्ये सगळे मसाले एकजीव करून घ्यायचे. आता तेलाचं प्रमाणात इथं आपण 1.5 किलो घेतलेलं आहे. तुम्ही 1.5 किलोऐवजी थोडं वाढवूनही घेतलं तरीही तेल चालतं, कारण की जेवढा तेलाचा तवंग लोणच्यावर असतो ना, त्यामुळे लोणचं खराब होण्याची शक्यता कमी असते आणि तेल हे एक प्रिझर्वेटिव्हचं काम लोणच्यासाठी करतं. शेवटी एक 4 ते 5 चमचे हळद घातली आणि परत एकदा मिक्स करून घेतलं. एक 3-4 तास या मसाल्याला थंड करून घ्यायचं आहे. मसाला हा मोकळ्या भांड्यामध्ये तुम्ही पूर्णपणे थंड करून घ्या, मगच याला कैरींच्या फोडीमध्ये मिक्स करायचा आहे. हा जर तो हलकासा कोमट जरी असला ना, त्याने लोणच्याला एक वाफ सुटेल आणि आपलं लोणचं खराब होऊ शकतं. म्हणून हा जो मसाला आहे हा पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे, थंड करून घ्यायचा. लोणचं ज्या कोणत्या बरणीत आपण भरणार असू ती लोणच्याची बरणी स्वच्छ धुवून उन्हात 3-4 तास वाळून घ्यायची. तुम्ही चिनी मातीच्या किंवा काचेच्या बरणीत हे लोणचं भरू शकता. लोणच्यासाठी वापरताना चमचे कोरडेच करून घ्यायचे, बरण्या स्वच्छ कोरड्या करून घ्यायचे. लोणचं भरताना आपले हातसुद्धा स्वच्छ करून कोरडे करून घ्यायचे. आता थोड्या थोड्या ह्या कैरीच्या फोडी घेऊन यावर हा मसाला टाकून चमच्याने किंवा अगदी आपण हातानेच मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे सगळ्या कैरीच्या फोडींना हा मसाला एकसारखा लागेल. परातीत मोकळ्या भांड्यामध्ये हातानेच हा मसाला आता आपण व्यवस्थित या कैऱ्यांना लावून घेऊयात. इथे तुम्हाला लोणच्यामध्ये साखर किंवा गूळ घालायचा असेल तर मसाला भरण्यापूर्वी तुम्ही ह्या लोणच्याच्या मसाल्यात साखर किंवा गूळ कालवून मग ह्या फोडींवर तुम्ही हा मसाला लावून घेऊ शकता. आता हाताने बघा सगळीकडे हा मसाला लावून घ्यायचा आहे. अशाच मी एक 4 बॅचेस केल्या आणि सगळा मसाला या फोडींना लावून बरणीमध्ये ह्या फोडी टाकून द्यायच्या. हे प्रमाण वापरून तुम्ही एकदा लोणचं करा, तुमचं लोणचं कधीही बिघडणार नाही. चवीलाही तेवढं छान लागतं, वर्षभर रंग तसाच राहतो, अजिबात लोणच्याला बुरशी येणार नाही. 2 वर्ष हे लोणचं सहज टिकेल. तर ह्या लोणच्याच्या रेसिपीसाठी खूप मेहनत घ्यावी लागते. सो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले आभार.